पाटील साहेब, काल गंगापूर ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत झालेली आहे. त्यामध्ये अ, पुरुषांसाठी ओपन अ, सीट अ, नेमलेली आहे किंवा ते जाहीर झालेली आहे. यामध्ये आपली भूमिका काय राहील? आपलं म्हणणं काय आहे वरती?
हे बघा साहेब, संपूर्ण राज्यामध्ये काल ग्रामपंचायतीच्या सोडत झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे गंगापूर हे गाव मोठं असल्यामुळं या गावामध्ये आरक्षण कुणाला सुटल आणि सीट को कुणासाठी राखीव राहील का ओपन सुटेल यासाठी अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून होते. पण आमचं सुदैव असं की या ठिकाणी ओपन पुरुषाला या ठिकाणी सोडत सोडतीमध्ये आरक्षण सुटलेलं आहे. तरी त्यासाठी प्रत्येकजण गुडघ्याला बाशिंग बांधून तर तयार राहणारच, का तर ओपनसाठी हा प्रत्येक पंचवार्षिक म्हणा किंवा पाच टर्म नंतर जवळपास पंचवीस ते तीस वर्षानंतर हा योग येत असतो. म्हणून प्रत्येकाची इच्छा आकांक्षा असतेच आणि कुणाची इच्छा या ठिकाणी दडलेली नसते. म्हणून मी आपणाला एक सांगतो की मी एक सर्वसाधारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब हमेशा सांगत असतात की कार्यकर्ता म्हणून काम करा, एखाद्याच्या कार्यात झोकून जावा, प्रत्येकाच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी त्याच्या मदतीला हात देऊन तुम्ही हजर राहावा. म्हणून आमच्या आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आमच्या जिल्ह्याचे नेते सन्माननीय संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यूजी पवार साहेब, आमच्या दुसरे आमदार रमेश आप्पा कराड, आमच्या शहर जिल्ह्याचे अध्यक्ष युवा तरुण तडफदार अजित पाटील कव्हेकर साहेब. कव्हेकर साहेबांचं तर साहेब तुम्ही काम पाहिलं, एक युवा चेहरा म्हणून त्यांनी गेले दहा वर्ष दहा वर्ष पक्षाची एकनिष्ठेनं सेवा करीत राहिले, तेव्हा त्यांना कुठंतरी आज फळ मिळालं आणि आज ते जिल्हा अध्यक्ष पदावर विराजमान आहेत. म्हणून प्रत्येकानं आकांक्षा अपेक्षा ठेवणं हे काही गैर नाही. पण पक्ष आपण म्हणतात की गाव पातळीवर पक्ष नसतो, पण कुठलीही निवडणूक आपण पाहता की चॅनलवरती दाखवत असताना भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये आठशे ग्रामपंचायती, काँग्रेसच्या ताब्यामध्ये पन्नास ग्रामपंचायती, उबाठाच्या ताब्यात तीस ग्रामपंचायती, असे पक्षवाईजच निवडणूक लढली जाते. पण या ठिकाणी सिम्बॉल नसतो म्हणून त्याला पक्षाचं निवडणूक म्हणत नाही. पण गाव पातळीवर जरी पाहिलं तर साहेब ही निवडणूक पक्ष पातळीवरच झालेली असते.
पाटील साहेब, दर अ, ग्रामपंचायतीला आपल्या गावामध्ये दोन पॅनल असतात, एक काँग्रेसचं, एक बी जे पीचं. यामध्ये आपली भूमिका काय राहील?
साहेब, आम्ही निवडणुकीला जात असताना मान्य आहे आपलं की काँग्रेसचं पॅनल असतंय आणि भारतीय जनता पार्टीचं पॅनल असतंय, पण आम्ही यावेळेस निवडणुकीला सामोरे जात असताना भारतीय जनता पार्टी म्हणूनच समोर जाणार आणि ज्या ज्या काही मोदीजींनी योजना सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जे काही राज्यामध्ये योजना विविध प्रकारच्या राबवलेल्या आहेत. त्यामध्ये विशेष म्हणजे लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना, तसेच शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ असेल. आणि आता ऐतिहासिक जो निर्णय घेतला आमच्या देवेंद्र भाऊनी, तो निर्णय म्हणजे पूर्ण एम एस सी बीची बैठक घेऊन त्यांनी एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये पंचवीस टक्क्यापर्यंत वीज बिल हे ग्राहकांना सुद्धा म्हणजे घरेलू वीज बिलामध्ये सुद्धा पंचवीस टक्क्यापर्यंत सूट देण्याचं काम या ठिकाणी आमच्या राज्य सरकारनं केलेलं आहे. म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कामावरती आणि आम्ही जे कार्यकर्ते तळागाळामध्ये जाऊन जे काम करतो, सर्वसामान्याचे काम असतील, गोरगरिबांचे काम असतील, युवकांचे काम असतील, पीडितांचे काम असतील, शेतकऱ्यांचे काम असतील, प्रत्येक कामाला आम्ही त्या ठिकाणी ढाल बनून त्यांचे उभा टाकतो. म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही या ग्रामपंचायतीला गंगापूरच्या सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणूनच समोर जाऊ आणि भारतीय जनता पार्टीचे चेहरे म्हणूनच आम्ही या ठिकाणी निवडणुकीत मध्ये उतरू, हे मी आपणाला या ठिकाणी ठामपणे सांगतो.
पाटील साहेब, अ, गावामध्ये अ, पक्ष तर असतोच, पण पक्ष म्हणलं की गट आणि तट असतो. मग यामध्ये आपण म्हणलात की आम्ही बी जे पी किंवा भाजपा म्हणूनच समोर जाऊ, पण जे गावामध्ये आपल्या भाजपामध्ये गट आहे किंवा त्यामध्ये काही वाद आहेत, ते वाद ह्या निवडणुकीमध्ये आपण कसं करता?
हे बघा साहेब, पक्ष म्हणलं की त्या ठिकाणी आपण आपल्या परिवारामध्ये सुद्धा पाहतो भावाभावामध्ये भांडणं असतात, पण हा एक आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि जगातील सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी ओळखलं जातं. पण राजकारणामध्ये मतभेद विसरून, मतभेद सर्व बाजूला सारून एकत्रित काम करणं हीच आमच्या भारतीय जनता पार्टीची प्रथा आणि शिक्षण आहे. म्हणून मी आज आपणाला या ठिकाणी ठामपणे सांगतो, आपण पत्रकार या नात्यानं मला जरूर प्रश्न विचारलात की गंगापूरमध्ये आपला वाद, वाद कुणाशीही नसतो साहेब, फक्त मतभेद असतात. ते मतभेद बाजूला सारून आम्ही एकत्रितरित्या काम करू आणि गंगापूरच्या ग्रामपंचायतीवर येणारा येणारा भारतीय जनता पार्टीचा भगवा ध्वज फडकवू, या ठिकाणी मी आपणाला ठामपणे विश्वासाने सांगतो.
पाटील साहेब, अ, एक सांगायला गेलं तर आमच्या बातम्या कमी सुटतात, पण आपल्या कामांचा यु- ओघ जो असतो गावामध्ये तो फार वेगानं असतो. मग आपणास वाटतो का ह्या कामाचं ओघानं आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी जर आपली दाखल झाली तर आपल्याला या फायदा गोष्टीचा फायदा होईल?
नक्कीच साहेब, काम करणारा मी एक सर्वसामान्यांसाठी झगडणारा कार्यकर्ता आहे. जीवाचं रान करून एखाद्याच्या कामामध्ये धावून जाणारा मी कार्यकर्ता आहे. जनता एक पाहतात साहेब, आपण आजपर्यंत भारतीय जनता पार्टीला काँग्रेसवाले शून्य समजत होते, पण आज तीच भारतीय जनता पार्टी ही जगातील एकमेव पार्टी अशी आहे की जगामध्ये सर्वात जास्त खासदार ज्या भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि ज्या भारतीय जनता पार्टीचे जगात आमदार सर्वात जास्त आहेत अशी पार्टी बनलेली आहे. कार्यकर्ता हाच पक्षाचा कणा असतो. मला साहेब माहिती आहे गेल्या दोन टर्ममध्ये माझं पक्षाने एक कार्यकर्ता म्हणून काम पाहिलं होतं, त्यामध्ये मला दोन वेळा पार्टीनं मंडलाचा अध्यक्ष केलं आणि माझ्या कामाची दखल घेऊन दोन टर्म माझे संपल्याबरोबर पार्टीनं मला आज कामगार मोर्चाचा प्रदेशाचा सचिव केलेला आहे साहेब. फक्त माझं काम बघून एस टी महामंडळाचं महाविकास आघाडी सरकारमध्ये चाललेलं सहा महिन्याचं आंदोलन मी भारतीय जनता पार्टी म्हणून तमाम संपूर्ण महाराष्ट्रभर सांभाळण्याचं काम केलं होतं साहेब. मी कार्यकर्ता जोडतोय, मी कार्यकर्ता तोडणाऱ्यापैकी नाही. मी तुम्हाला सांगतो, माझे मतदार एवढं मला आकर्षित होतात. सर्वसामान्य गोरगरीब जनता, कष्टकरी जनता असेल, शेतकरी जनता असेल, नोकरदार वर्ग असेल, मी प्रत्येकाच्या कामाला कुणीही मला आवाज दिला की मी त्या ठिकाणी त्यांची ढाल बनून उभा टाकतो. म्हणून मला या ठिकाणी ठामपणे विश्वास आहे, जर पार्टीनं माझ्यावर विश्वास टाकलाच तर त्या विश्वासाला नक्कीच मी सार्थ ठरणार, एवढी मला या ठिकाणी खात्री आहे साहेब. मी एवढं आपणाला ठामपणे सांगतो.
पाटील साहेब, मग ह्या निवडणुकीचे प्रचाराची धुरा किंवा प्रचाराचा नारळ आपण केव्हा फोडणार आहे?
हे बघा साहेब, आणखी निवडणुकीला टाईम आहे. निवडणुकीला वेळ असल्यामुळं या ठिकाणी फक्त आमचा भर राहणार की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अजित पाटील कव्हेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या काही पक्षाने योजना जनतेसाठी राबवलेल्या आहेत त्या योजना फक्त आम्ही जनतेपर्यंत पोहोचवू आणि जनतेच्या काही अडीअडचणी असतील त्या ठिकाणी आम्ही सॉल्व्ह करण्याचं तनमनधनाने काम करू. यामुळे आम्हाला विश्वास आहे साहेब, येणारी निवडणूक जरी वर्ष दीड वर्षाचा कालावधी असला तरी तोपर्यंत आम्ही ग्राउंड लेवलला उतरून काम करू आणि कामाच्या बळावर आम्ही जनतेसमोर जाऊन आम्ही मतदान मागू, ही आम्हाला खात्री आहे साहेब.